विविधप्रमाणे अलग अलग म्हणजे सर्व याच्या मूर्त्या भेटतील. शाडूच्या आणि पी ओ पीच्या दीड फुटापासून ते तीन फुटापर्यंत, तीन ते सहा अशी कुठल्याही तुम्ही आणा, तसे बनवूनही भेटतील आपल्याकडे.
नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Rupali Katta ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर दरवर्षीप्रमाणे आपण ह्याही वर्षी आलेलो आहोत विरार वेस्ट या ठिकाणी चिंतामणी आर्ट आर्ट या ठिकाणी आलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी सुंदर सुंदर अशा गणपती बाप्पाच्या मूर्ती आपण पाहणार आहोत. तर आता चला जायचं ह्या ठिकाणी आतमध्ये आणि मी तुम्हाला छान छान अशा मूर्ती दाखवते. तर ह्या ठिकाणचा जो ॲड्रेस आहे तो तुम्हाला आपल्या मी स्क्रीनवरती नक्कीच मेन्शन करेल. तर विरार वेस्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला मधुरम हॉटेल आहे आणि मधुरम हॉटेलच्या बाजूलाच हे शॉप आहे चिंतामणी आर्ट्स. तर आता आपण आतमध्ये जाऊया. जसं की त्यांनी लिहिलेलं आहे, शाडू मातीच्या मूर्ती असतील, पीओपी मातीच्या मूर्ती असतील आणि डायमंड वर्क केलेल्या ज्या मूर्ती आहेत, अशा सगळ्या प्रकारच्या मूर्ती ह्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. सो डिटेलमध्ये माहिती जी आहे तुम्हाला मी आतमध्ये गेल्यानंतर दाखवते. तर चला जाऊया. तर आता आपण सुरुवातीला चाललेलो आहोत आतमध्ये. तर शॉप नंबर बघा इकडे आहे चिंतामणी आर्ट्स आणि इकडे बाजूला भरपूर शॉप तुम्हाला पाहायला मिळते. हळूहळू मी ते तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. सो आपण आता आतमध्ये जाऊया आणि बघूया. तर आपण आता ह्या चित्रशाळेमध्ये आलेलो आहोत आणि आता तुम्हाला इकडे तुम्हाला मी दाखवते की किती सुंदर अशा मूर्ती मनाला मोहर मोहक घालतील अशा ह्या मूर्ती आहेत. सो आता इथे डिस्प्लेमध्ये तुम्ही बाहेरच बघा की किती गणपती बाप्पाच्या मूर्ती वेगवेगळ्या रूपामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. आता इकडे एक नजर आपण आपल्या बघूया डिस्प्लेमध्ये. तर आता आपण शॉपमध्ये चाललोय आणि शॉपमध्ये बघा सुरुवातीलाच तुम्हाला इकडे समोरच अशी मंडळाची अशी मूर्ती पाहायला मिळेल. तर चिंतामणी आर्ट्स या ठिकाणी आपल्याला ही सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळेल आणि तुम्हाला मी आता आतमध्ये सुद्धा जाऊन दाखवते. मला वाटतं कितीतरी सुंदर असं वर्क ह्या ठिकाणी डायमंड वर्क केलेली मूर्ती जी आहे ती तुम्हाला हे ते पाहायला मिळेल. तर आपण आता आतमध्ये जाऊया. शॉप तुम्हाला मी थोडक्यात दाखवते आणि डिटेलमध्ये जी माहिती आहे ती तुम्हाला मी आतमध्ये गेल्यानंतर दाखवते. तर एक नजर आपण जे आहे ते आपल्या पूर्ण शॉपवरती दाखवते तुम्हाला मी.
तर ह्या ठिकाणी ह्या ठिकाणचे जे ओनर आहेत वासुदेव मांगेला, त्यांना भेटणार आहोत. तर वासुदेव नमस्कार.
नमस्कार.
तर आता वासुदेवकडून आपण अजून माहिती जी आहे ह्या मूर्त्यांविषयीची ते घेऊया. तर काय सांगशील आपल्या ह्या मूर्त्यांविषयी?
पहिला चिंतामणी आर्ट्समध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही आपल्याकडे विविध प्रमाणे अलग अलग म्हणजे सर्व याच्या मूर्त्या भेटतील. शाडूच्या आणि पी ओ पीच्या दीड फुटापासून ते तीन फुटापर्यंत, तीन ते सहा अशी कुठल्याही तुम्ही आणा तसे बनवूनही भेटतील आपल्याकडे. ही आहे ब्राह्मण,
आता थोडक्यात माहिती जी आहे मला ती ह्या गणपतीविषयीची आहे की कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या रूपांमध्ये तुम्ही हे गणपती आकार म्हणजे साकारलेले आहेत.
हा ब्राह्मण पोज आहे आणि शाडू मातीची आहे.
हा, किती फुटाची मूर्ती आहे ही?
ही दोन फूट आहे.
दोन फूट का? आता ही जी मूर्ती आहे ती डायमंड वर्क केलेली आहे, अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे. तर अशीच जर मूर्ती आपल्याला बनवून हवी असेल तर ती भेटू शकते का?
म्हणजे कस्टमाइज करून भेटेल तुम्हाला. जर आमच्याकडे जर ती मूर्ती कच्ची असेल ना तर जसं पाहिजे तसं तुम्हाला ती सजून भेटू शकते.
जर तुम्हाला कस्टमाइज करून हवी असेल तरी त्या तुम्हाला जशा हव्यात तशा मूर्त्या अवेलेबल करून दिल्या जातील. सो पंधरा दिवस आधी तरी तुम्हाला ते सांगावं लागेल, बरोबर ना? जर एखाद्याला ऑर्डर करायची असेल तर आपला मोबाईल नंबर जो आहे तो मी स्क्रीनवरती नक्कीच मेन्शन करेल. तो त्या ठिकाणी जो मोबाईल नंबर दिला आहे त्याच्यावरून कॉन्टॅक्ट करून तुम्ही ह्यांच्याशी संपर्क साधू शकता. तर आता आपण बघूया अजून कोणती विशेष खास यावर्षी ज्या नवीन नवीन मूर्त्या केल्यात त्यातली एक आपण मूर्ती बघूया की ह्यावर्षी कोणत्या नवीन नवीन मूर्त्या साकारलेल्या आहेत. तर ह्या मूर्तीविषयी थोडक्यात माहिती सांग मला.
ही फिलिप्स आहे, तीन फूट आहे आणि याची कॉस्ट सतरा हजार आहे. जर जर तुम्हाला दुसरे म्हणजे हा कलर नको असेल तर दुसरा कलरही कस्टमाइज करून भेटेल तुम्हाला.
सुंदर, अतिशय छानच वर्क केलं, मस्त.
त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे त्याचे डायमंड, समजा रेड कलर असेल तर रेड प्रमाणे ते तसे सजून भेटेल तुम्हाला.
मला वाटतं आता जे आपण शॉपमध्ये मूर्त्या बघितल्या तर ही सुंदरच अशी मूर्ती आहे. ही मूर्ती सुद्धा तुम्हाला हवी असेल किंवा वेगळ्या रंगामध्ये सुद्धा हवी असेल ती सुद्धा तुम्हाला ह्या या ठिकाणी अवेलेबल करून दिली जाईल. तर आता आपण पुढेही नजर मारूया की बघूया अजून कोणत्या कोणत्या मूर्ती आहेत. आता ही कोणती मूर्ती आहे?
ही माऊली आहे, माऊलीच्या रूपात आहे, अडीच फूट आहे.
तर ही माऊली रूपामधली जी आहे ती अडीच फुटाची मूर्ती आहे. आणि इकडे ही जी मूर्ती आहे ती
ही टिटवाला आहे, ही सव्वा दोन फूट आहे.
ही किती फुटाची मूर्ती आहे?
ही दीड फूट आहे.
दीड फूट.
ह्या आसन बापा आहे. जसं पाहिजे तसं तुम्हाला हे करून भेटेल. म्हणजे याच्यात कलर पण अवेलेबल आहेत आपल्याकडे.
ही जी बालगणेश रूपातील मूर्ती आहे ती किती फुटाची आहे?
ही पण दीड फूट आहे.
अच्छा, आणि मग शाडू माती की पीओपीच्या?
ही पी यू पीची आहेत. शाडू मातीचा तो रॅक आहे पूर्ण.
अच्छा, म्हणजे शाडू माती आणि पीओपी अशा दोन्ही मूर्ती आहे.
हे अलग अलग ठेवल्यात. हा, म्हणजे यावर्षी शाडूपेक्षा म्हणजे पी ओ पीला मागणी आहे, कारण की सरकारने परवानगी दिली आहे ना, म्हणून म्हणजे पी ओ पीला खूपच मागणी आहे यावर्षी.
ही किती फुटाची मूर्ती आहे?
ही दोन फूट आहे.
ही समोर दिसते ती. आणि ह्या बुक झालेल्या मूर्ती आहेत का?
बुक झाले आहेत आणि पण दुसरे पण भेटतील तुम्हाला याचप्रमाणे करून.
आता ह्या छोटे जो गणपती बाप्पा आहे बाल ganesha स्वरूपातला, तर त्याच्याविषयी थोडक्यात काय माहिती सांगशील? कारण की अतिशय रेखीव असा मला वाटतं ही मूर्ती आहे. खरं तर खूपच छान आणि डायमंड वर्क केलेली मूर्ती आहे. अगदी सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते समोर. तर ही किती फुटाची मूर्ती आहे?
ही दीड फूट आहे.
सुंदर, खूपच सुंदर मूर्ती आहे. म्हणजे अगदी बाप्पा तुम्हाला ज्या रूपामध्ये हवा आहे त्या रूपामध्ये ह्या ठिकाणी आपल्याला बाप्पाचं दर्शन ह्या ठिकाणी घ्यायला मिळेल. जशी हवी आहे तशी मूर्ती तुम्हाला इथे ह्या ठिकाणी भेटून जाईल. आता ही जी मूर्ती आहे ह्या मूर्तीविषयी काय सांगशील?
ही मूर्ती कमलावर आसन आहे आणि ही दोन फूटच्या वर आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये कलर पाहिजे तर कलर पण आपल्याला अवेलेबल आहे दुसरा.
ही किती फुटाची मूर्ती आहे?
ही दोन फूट आहे.
दोन फूट. आता ही ह्या मूर्तीविषयी काय सांगशील?
ही बालाजीच्या रूपात आहे दीड फूटमध्ये. याच्यामध्ये आपल्याकडे दोन फूट पण आहे अवेलेबल. तर तुम्हाला जसं पाहिजे तसे भेटेल ही.
<laughs> तर ह्या ठिकाणी बघा आतमध्ये जे आहे ते मूर्तीला डायमंड वर्क करण्याचं असेल किंवा कलर काम करण्याचं काम चालू आहे आणि हे बाकी जे सगळे कलाकार आहेत ते आपल्या मूर्तीला पूर्णपणे आकार देण्याचं काम ह्या ठिकाणी चाललेलं आहे. सो निकी, तुला स्पेशली thank you. Nikki माझी फ्रेंड आहे. से हॅलो.
Hello, hi.
तर मागच्या वर्षी पूर्ण माहिती जे आपल्याला आता ह्या निकीने दिली होती आणि ह्या वर्षी सुद्धा तिने बोलवलं, तर तुला खरं तर मनापासून thank you की तिच्यामुळे आपल्याला या शॉपला व्हिजिट करता आली. सो आपण आता बघूया की पूर्ण शॉप जो आहे तो मी तुम्हाला दाखवते. तर आता ह्या ज्या मूर्ती पाहिल्या त्या अतिशय सुंदर अशा मूर्ती आहेत, मनाला भुरळ घालतील अशा मूर्ती आहेत. मला वाटतं मागच्या वर्षीपेक्षा काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न तू ह्या ठिकाणी केलायस. तर मला तर सगळ्यांनाच प्रश्न पडला असेल की ह्या मूर्तींची स्टार्टिंग प्राइस काय आहे, तर कितीपासून स्टार्टिंग प्राइस होते?
अं, दीड फुटाचे आपल्याकडे चार हजार पासून आणि लास्ट जर बघितलं तर आठ फुटापर्यंत अवेलेबल म्हणजे भेटू शकते तुम्हाला. आणि आठ म्हणजे जसं जसं रेंज रेंज असेल बघा, म्हणजे तीस ते चाळीस अलग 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 वेगवेगळे सर्व.
प्रत्येकाच्या रेंज. चालेल चालेल. तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल ह्या ठिकाणी तर मी वासुदेवचा नंबर जो आहे तो आपल्या स्क्रीनवरती मेन्शन करेल, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही ह्या ठिकाणी आपल्या शॉपला व्हिजिट करायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा आणि पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.